100K followers असणारा मुलगा महिन्याला 1 लाख रुपये महिना कमवत आहे. तर मग मला तुम्हाला सांगायचं आहे, ज्या वेळेस त्या मुलाकडं, त्यानं नवीन स्टार्टअप केलं होतं, त्याच्याकडे डायरेक्ट 100K followers होते का? नव्हते. त्याच्याकडं एवढी चांगली क्लिअरिटी होती का व्हिडिओची? त्याला पण काहीतरी अनुभव आले असतील. त्यानं पण एक एक व्हिडिओ टाकत काही व्हिडिओ चांगले आले असतील, काही खराब आले असतील. म्हणजे प्रत्येकच व्हिडिओ चांगला येईल असं नाही भावांनो. त्यानं अगोदर सुरुवात केली, त्याला अनुभव आला आणि अनुभवामधून तो पुढे शिकत गेला. तर आपल्याला पण तसंच करायचं आहे. एका सबस्क्रायबर पासून 1 मिलियन सबस्क्राईब पर्यंतचा प्रवास हे तुम्हाला अचीव करायचं आहे, ते तुम्हाला साध्य करायचं आहे. आणि ते जर तुम्ही साध्य केलं ना, तर तुम्ही महिन्याला 1 लाख रुपये महिना फक्त एका मोबाईलच्या माध्यमातून कमवू शकता. तर मी तुम्हाला कशासाठी मोटिवेट करायलो? फक्त एका गोष्टीसाठी की की बाबा, आपण गरीब घरचे मुलं आहोत आणि आपल्याला काबाड कष्ट करणं भागच आहे. आणि काबाड कष्ट करीत करीत जर आपण आपल्याला ज्या पद्धतीने जमतील, आपल्याकडे जी स्किल असेल, आपल्याकडं कामाचे व्हिडिओ बनवा, तुम्हाला काही आवड असेल त्याचे व्हिडिओ बनवा, गाण्याचे बनवा किंवा नाहीतर मग तुमच्याकडे काही टॅलेंट असेल, टॅलेंट नसेल किंवा ब्लॉगिंग शिका, काहीतरी करा तुम्ही. कारण आतापर्यंत जे कोणी 1 million, 2 million, 5 million वाले जे मोठमोठे क्रिएटर्स आहेत, ऍक्टर्स आहेत, त्यांच्याकडे काही डायरेक्ट कुठून एवढे फॉलोअर्स आलेले नाहीत आणि ते महिन्याला 2-4 लाख रुपये महिना कमवत आहेत. ते काही डायरेक्ट कमवत नाहीत. त्यांनी पण एक स्टार्टअप केला होता, त्यांनी पण सुरुवात केली होती आणि त्यांची ती सुरुवात आज त्यांचं एक सक्सेसचा पॉइंट झालेला आहे. आता त्यांच्याकडे सर्व काही आहे, कॅमेरा आहे, आयफोन आहे, एक चांगलं सेटअप आहे आणि त्याच्यानंतर स्टुडिओ आहे, बरंच काही आहे. केव्हा झाले त्यांच्याकडे हे? ज्यावेळेस त्यांनी सुरुवात केली. आणि मित्रांनो, आपल्याला वाटतं की माझे व्हिडिओ चांगले येणार नाहीत, मला कोणी फॉलो करणार नाही, मला कोणी सपोर्ट करणार नाही. तर मित्रांनो, असं काही नसतंय. सपोर्ट हे प्रत्येकाला मिळतच असतोय. फक्त काय करायचं आहे? आपल्याला सुरुवात करायची आणि सुरुवात करण्यासाठी आपल्याला काय पाहिजे? फक्त एक मोबाईल पाहिजे आणि मोबाईल आजकाल प्रत्येकाकडे आहे. तर तुम्हाला सगळ्यांना भावाला मला तुम्हाला सगळ्यांना एवढं सांगायचं आहे की प्रत्येकाने व्हिडिओ बनवा, प्रत्येकाने क्रिएटर बनवा आणि फुलला फुलाची पाकळी जरी तुमची स्टार्टिंग झाली ना, एक एक सबस्क्रायबर जरी वाढला ना, एक एक फॉलोअर जरी वाढला ना, तर एक दिवस तुमचे पण 1 मिलियन, 100K होणारच आहेत. यामध्ये काहीही हे नाही. तर तुम्ही पण प्रयत्न करा, माझा पण प्रयत्न चालू आहे. तर भावांनो, ज्यावेळेस मी स्टार्टिंग केली होती त्यावेळेस माझे फेसबुकला किती फॉलोअर्स होते, तुम्हाला रिअल घटना सांगायला. माझे फेसबुकला फक्त 400 फ्रेंड रिक्वेस्ट होते मला, फक्त फ्रेंड होते माझे. पण मी दमादमाने त्याच्यावर काम करत गेलो. काम करत गेल्याच्या नंतर, व्हिडिओ टाकत गेल्याच्या नंतर काही व्हिडिओ चांगले यायचे, काही खराब यायचे, पण मी ते डिलीट नाही करायचो. कारण डिलीट केल्यावर काय होणार आहे, त्याच्यामध्ये आपलं नुकसान आहे. एखादा व्हिडिओ जर बनवला तर तो डिलीट नाही करायचा, तो तसाच ठेवायचा. कारण व्हिडिओची क्वांटिटी वाढायला पाहिजे. व्हिडिओची क्वांटिटी वाढली, आपल्याला समजतं की आपण किती व्हिडिओ बनवले, किती छान आले, किती खराब आले, आणि याच्यावरून आपल्याला पुढचे व्हिडिओ कसे बनवायचे याची पण नॉलेज येते. तर मित्रांनो, माझे आता 8000 फॉलोअर्स आहेत फेसबुकला. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर आपल्या Suresh Sonwane या प्रोफाईलवरती जाऊन बघा. आणि यूट्यूबला मित्रांनो, बरेच दिवस झालं, जवळपास 6 महिने झालं मी यूट्यूबवरती काम करत नाही. तर यूट्यूबवरती शॉर्ट व्हिडिओ बनवायला काय अडचण नाही, पण मला जे कंटेंट बनवायचे होते ते मी कंटेंट नाही बनवू शकलो. त्यामुळे मी जवळपास 3-4 महिने झालं यूट्यूबवरती काही काम केलेलं नाही. त्याच्यामुळे माझे व्ह्यूज जे आहेत पूर्ण घसरलेले आहेत. नाही तर माझ्या व्हिडिओला व्ह्यूज जरी नाही म्हणलं तरी ना 20 एक हजार व्ह्यूज यायचे माझ्या व्हिडिओला. पण आज 3-4 महिने झालं मी व्हिडिओ टाकायचं सोडून दिलेलं आहे. त्याच्यामुळं माझ्या व्हिडिओला आता व्ह्यूजच येईना झालेत. व्ह्यूज किती येते? 10, 15, 20, 25 व्ह्यूज येते, त्याच्यावर व्ह्यूजच येत नाहीत. तर भावांनो, तुम्हाला सांगायचं एवढंच, तुम्ही ज्या कोणत्या ॲपवरती काम करत आहात त्याच्यावरती रेग्युलर काम करत राहा, काम करणं बंद करू नका. तुम्ही जर बंद केलं तर त्याची ग्रोथ कमी होते आणि ग्रोथ कमी झाल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होणार नाही. चालतंय, जय भीम, जय शिवराय.